Andaman ला जायचा प्लॅन करताय तर मग इथल्या सुंदर बीच सोबतच सेल्युलर जेटचा लाईट अँड साऊंड शो नक्की बघा. आणि थोडंसं हटके ॲडव्हेंचर करायचं असेल तर मग आमच्यासारखं Baratang आयलँडवर असलेलं limestone caves बघायला जा.
हाय का घर आहे.
जैसे हमारा बॉडी से पसीना निकलता है, वो बहुत बड़ा पहाड़ है। पहाड़ के अंदर से जो है कैल्शियम के ड्रॉप से धीरे धीरे जो एक एक आर्टिकल आपको देखने को मिलेगा, एकदम डायमंड जैसे चमक के साथ में धीरे धीरे जो बढ़ता रहता है।
स्टैलेक्टाइट ऊपर का और नीचे का स्टैलेग्माइट।
ऊपर सेलेक्ट हाँ,
लकी असेल तर जगापासून अलिप्त असलेले जारवा ट्राईब्स तुम्हाला रस्त्यात पाहायला मिळतील. बारतांगला जाण्यासाठी पहाटे 4 वाजताच आपल्याला निघावं लागतं. पोर्ट ब्लेअर पासून Baratang हे अंतर साधारण 120 किलोमीटरचं आहे. तिकडे जाण्यासाठी आपल्याला घनदाट जंगलातून जावं लागतं आणि जंगलात आपण गाडी थांबवू शकत नाही, त्यामुळे फाटकाच्या आधीच छोट्या टपऱ्यातून खाऊ घ्यायचा, कारण प्रवास लांबचा असल्याने भूक तर लागणारच. सकाळी 5 वाजताच आम्हाला गाड्यांची भली मोठी रांग बघायला मिळाली. या सगळ्या गाड्या एकसाथ जंगलामध्ये सोडतात आणि गाड्या सोडण्याची सुद्धा एक ठरलेली वेळ आहे, कारण या जंगलात जारवा आदिवासी राहतात. त्यांचा आपल्या या आधुनिक जगाशी काहीही संबंध नाही आणि ते अजूनही शिकार करून खातात. आम्हाला 3 वेळेस हे आदिवासी दिसले, पण त्यांचे फोटो सुद्धा आपण काढू शकत नाही. माझी नजर तर पूर्ण प्रवासात हे जारवा ट्राईब्स कुठे दिसतात हेच बघण्यात फिरत होती. जंगल संपल्यावर फेरीने दुसऱ्या आयलँडवर जायचं आणि मग स्पीड बोटने 12 किलोमीटरचा प्रवास करून Baratang आयलँडवर पोहोचायचं. स्पीड बोटने मँग्रोव्हच्या बनातून जाताना मस्त भारी वाटतं. त्यानंतर 1.2 किलोमीटरचा छोटासा ट्रेक करावा लागतो. त्यावेळेस विविध प्रकारच्या पक्ष्यांचे आपल्याला आवाज ऐकू येतात. एवढं सगळं झालं की मग पोहोचलो आपण लाईमस्टोन केव्ह जवळ. असं म्हणतात की ह्या गुहा कित्येक लाख वर्ष जुन्या आहेत.
शाइनिंग देखिएगा, कैल्शियम का ड्रॉप कहाँ से बहता है, कैसे धीरे धीरे होकर कितने शाइनिंग के साथ में जो है वो बढ़ता रहता है। उसी तरह आप जो मगरमच्छ का हेड होता है उस आकार में जो है इमेजिन कर सकते हो।
कॅल्शियम कार्बोनेट, कार्बन डायऑक्साईड आणि खनिजांच्या मिश्रणातून ह्या गुहा तयार झालेल्या आहेत.
गावाला आल्यासारखं वाटतंय ना.
काय मग कधी जाताय Andaman ला जारवा ट्राईब्स आणि बारतांगचे लाईमस्टोन केव्स बघायला?